राम राम मंडळी, शुभ सकाळ. आज आहे आपला day 2. आज सकाळ सकाळी ट्रॅक्टरवाला आला बघा. मग काय, हे खताचं पोतं घेतलं, बी घेतले, निघालो पेरायला. चाललो ट्रॅक्टरकडे. हे सर्व रान पेरायचं आहे बघा. बी टाकले मशीनमध्ये आणि ट्रॅक्टर लागलं पेरायला. हे आत्ता अर्ध्यापर्यंत झालं आहे बघा. कसं चालू आहे ट्रॅक्टर. हे झालं बघा आत्ता आपलं पेरायचं पूर्ण. पेरायच्या नादात बघा एक वायरीचा फॉल्टच झाला. मग काय, आलो फॉल्ट नीट करायला. आलो, फॉल्ट नीट केला, निघालो घरी. आता घरी गेलो तसं मम्मी म्हणली जा रेशन घेऊन यायचं गावातून. मग आवरलं आणि निघालो गावाकडे. हे गावाकडे जाताना सूर्य बघा कसला खतरनाक दिसतोय. गावाकडनं आलो, संध्याकाळ झाली यायला. या रेशनमुळं काही व्हिडिओ काढता आला नाही, मग घरी आल्यावर काढला. आता याला घेऊन जातो घरात. मी केलं जेवण. आता म्हणलं जरा आपल्या जनावरांच्या पोटापाण्याचं बघूया. मग ही घेतली वैरण, निघालो त्यांना टाकायला. वाट तर ती बघतच होती. यांना टाकली चिरून वैरण. मग या छोटीला पण थोडी टाकावं म्हणलं, तिला पण टाकली आणि निघालो आपण निद्रा घ्यायला, म्हणजे झोपायला गेलो हो. अशा प्रकारे day 2 संपला. धन्यवाद.